नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा ह्या मालिकेत आपण पाहत आहोत सुखी आणि सार्थक बाहेर जात असतात. त्याच वेळेला धावत धावत तिथे वृंदा येते. वृंदा जोरजोरात ओरडत असते, घाबरलेली असते. आता हे काय नाटकं म्हणून सुखी त्यांना विचारू लागते. तेव्हा ती सगळ्यांना सांगू लागते, आज मी मंदिरात गेले होते, तिथे मी मुलांच्या घोळक्यामध्ये आनंदीला पाहिलं. माझ्यावर विश्वास ठेवा, आनंदी तिथे उभी होती. मी तिच्याजवळ जाणार त्याच वेळेला ती लहान मुलांसोबत तिकडे डान्स करता करता कुठे गेली कळलंच नाही. मी तिला खूप शोधलं. तेव्हा सार्थक म्हणतो, तिला घरी घेऊन यायचं होतं आणि तू हाताला धरून. मग ती म्हणते, अगं मी खूप प्रयत्न केले होते, मी त्यांना शोधण्यासाठी पुढे गेले तोपर्यंत ती मला दिसेनाशी झाली आणि ती आपली आनंदीच होती शंभर टक्के, मी पाहिली ती आपली आनंदी होती असं म्हणत ती सगळ्यांना विश्वास पटवून देऊ लागली. कुणाला काहीच समजत नव्हतं. तेव्हा तिचा मुलगा तिला विचारतो, नक्की तू तिलाच पाहिलंस ना? कारण इतके वर्ष तू खोटं बोलली, सहा वर्ष निघून गेली खोटं बोलून, तरीही तुमचं खोटं बोलणं काही संपत नाही. पण ती म्हणते, नाही, ह्या वेळेला मी खोटं नाही बोलत, माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही सगळ्यांनी तिला शोधा, ती आहे इथे आली नाशिकमध्ये, मी तिला पाहिलं आहे. गोपाळकाल्याची तयारी चालू होती, लहान मुलांसोबत ती उभी होती. तेव्हा तो म्हणतो, तू कुठे गेली होतीस? ती सांगते, मी मंदिरात गेले होते. आणि शलाका सांगते मोबाईलचं कवर आणायला. नक्की तुमच्या दोघींमध्ये काय ठरलं आहे ते ठरवून घ्या पहिले, खोटं काय बोलायचं ते तर ठरलंच नाही अगोदरच. तू सांगते मंदिरात, ही सांगते मोबाईलचं कवर आणायला. नक्की काय करायचं आहे ते पहिले ठरवून घ्या, मग तुम्ही काय करायचं ते पहा. इतकी वर्ष आनंदी भेटली नाही आणि आज सार्थकचं लग्न ठरलं, त्याच्या आयुष्यात काही चार क्षण आनंदाचे येणार. त्याच वेळेला बरी लगेच आनंदी सापडली. तुमचा हा प्लॅन आहे मला माहिती आहे आणि हे तुमचे दरवेळेची नाटकं आहे, तुम्ही दरवेळेला त्याला इमोशनल ब्लॅकमेल करतात. आता आई तुमची नाटकं संपू आहे, आता त्याच्या आयुष्यात त्याला चांगले क्षण आले ते जगू द्या. पण वृंदा त्याला म्हणत असते, बाळा मी खरंच खोटं नाही बोलत, हवं तर मला तू शपथ घ्यायला सांग, मी माझी स्वतःची शपथ घेते, मी तिला माझ्या ह्या डोळ्यांनी पाहिलं, मी तिच्या जवळ गेले तोपर्यंत ती नाहीशी झाली, पण ती आपली आनंदी होती होती असं म्हणत ती सगळ्यांना जीव तोडून सांगत असते. पण आता कोल्हा आला रे आला, तिच्यावर कोणी विश्वास ठेवायलाच तयार नाही. तिचा स्पोर्टचा मुलगा तिच्या विरोधात जाऊन तिच्या विरोधात बोलत असतो. खरं तर इतके वर्ष तुमच्यामुळेच सार्थक एकटा राहिला, तुम्ही जर हे कुरापती केले नसतं तर आनंदी आपल्याला सोडून सहा वर्ष गेली नसती. तुम्हीच सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहात आणि आत्ताही तुम्ही दोघी मायले की नाटकच करत आहात हेही मला माहिती आहे. तेव्हा शलाकालाही काहीच कळत नसतं, आई असं काय करत आहे, आपलं ठरलं होतं तशा तर ती वागतच नाही, ती उलटं करत आहे. पण ती सगळ्यांना विश्वास पटवून देत असते, तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. आणि सार्थकला त्याचा भाऊ समजावून सांगतो की माझ्या आईच्या नादी लागू नको, ती खोटं बोलत आहे, तुमच्या दोघांचं लग्न मोडावं, तुमच्या आयुष्यात सुख येऊ नये म्हणून, जा तू तुझ्या कामाला, असं सांगत त्याला बाहेर काढून देतो. इकडे वृंदाला शलाका विचारते, आपलं ठरलं होतं ना की आपण मोबाईल कवर आणायला गेलो, बाजारात तिला पाहिलं असं सांगायचं, पण तू सकाळी सकाळी तुझे नाटक सुरू केले आणि म्हणतेस काय तर म्हणे मंदिरात गेले होते, तिथे मी आनंदीला पाहिलं. आता नक्की काय नाटक करायचं ते तर पहिले ठरवून घे. तर ती म्हणते, तू मध्ये जर बोलली नसतीस ना तर आज मी सगळ्यांना विश्वास पटवून दिला होता की मी मंदिरामध्ये आनंदीला पाहिलं, तुझ्यामुळे सगळं पचका झाला, तू मध्ये तोंड उघडलं, दरवेळेप्रमाणे माती खाल्लीस, तुझ्याचमुळे दरवेळेला माती खाल्ल्यासारखं होतं.
पण आज मी सकाळी मंदिरात गेले त्यावेळेला मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने आनंदीला पाहिलं. ती आनंदी होती. तिच्याजवळ मी जात होते तोपर्यंत लहान मुलांच्या गराड्यात ती कुठे गायब झाली तेच कळलं नाही. माझ्या हातात लागता लागता ती आनंदी कशी सुटली मला तेच कळलं नाही. नाहीतर हाताला धरून मी इकडे घेऊन येणार होते. तिच्या आईला ती म्हणते, अगं आई आपण सारखं त्याच त्याच विषयावर बोलतोय, त्याच्यामुळे तुला भ्रांत होत असेल, असा भ्रम वाटत असेल. ती म्हणते, नाही नाही भ्रम नाही, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी आनंदीला पाहिलं आहे. आपण नाटक करायचा विचार करत होतो तर ती बघता बघता खरी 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 आनंदी आपल्या डोळ्यासमोर आली. हे सगळं नाटकाचा आता काही उपयोग नाही. खऱ्या अर्थाने आनंदीचा इथे आता एंट्री झालेली आहे. आणि ही गोष्ट ऐकल्यावर शलाका म्हणते, जर हे सत्य असेल तर म्हणजे सुखीशी काही सार्थक लग्न करणार नाही. तेव्हा ती म्हणते, नाही, मी जे पाहिलं ती आनंदीच होती. माझ्या स्वतःची शपथ घेऊन मी तुला सांगते, मी स्वतःची शपथ कधी खोटी घेत नाही, माहिती आहे ना. तेव्हा तिच्या आईचा हात ती बाजूला करत म्हणते, आई आपण बऱ्याचदा खोटं बोलतो, तुझ्याजवळनं काही भ्रम झाला असेल तर उगाच तुला काही होईल, शपथ घेऊ नकोस गं. पण जर ती खरंच आनंदी असेल तर आपण तिला लवकरात लवकर शोधून सार्थक समोर उभं करायला हवं. म्हणजे सार्थकचं आणि त्या सुखीचं लग्न कसं मोडतंय ते बघायला आनंद होईल. त्याची आई म्हणते, मी स्वतः आता तिला शोधून काढणार म्हणजे काढणार. ती नाशिकमध्ये आली आहे मला माहिती आहे, तिला शोधणार मी. इकडे सार्थक आनंदीच्या आईबाबांना भेटायला जायचं ठरवून गिफ्ट घेऊन तिकडे चालले होते. त्यांना सांगायला की आमचं लग्न जमलं आहे, सुखीच्या आईवडिलांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली. पण ते मध्येच आनंदीचं ऐकल्यामुळे त्याचा मूड थोडा ऑफ होतो. त्याला सुखी विचारू लागते की काय झाले, तू कसला विचार करतोय, मला माहिती आहे काकू दरवेळेला डोक्यात काहीतरी खूळ घालून देते, तिला आनंद तुझा पाहवत नाही, ती मुद्दाम करते, अरे तुझ्या बाबतीत तू तिच्याकडे लक्ष देऊ नको, असं म्हणत ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, हसवण्याचा प्रयत्न करू लागते. सार्थक म्हणतो, का कोणास ठाऊक पण आज मला खूप आनंदीची उणीव भासत आहे, खूप आठवणही येत आहे. तिला त्याला समजवता समजवता ती त्याला हसवण्यासाठी छान छान जोक मारू लागते आणि काकूला विसर पडावा काकूच्या बोलण्याचा म्हणून ती इकडचे तिकडचे गप्पा मारता मारता त्याला हसवण्याचा प्रयत्न करते. मग तो म्हणतो, चल आपल्याला निघायला हवं, उशीर होत आहे. तेव्हा ती म्हणते, नाही मला ना एक गोष्ट सांगायची आहे, हत्ती आणि मुंगीची. हत्ती आणि मुंगीचा जोक ऐकला की तुला बरं वाटेल, मस्त मी एकदम भारी जोक सांगते हं तुला, असं म्हणत ती जोक सांगू लागते. आणि सार्थक म्हणतो, बस बस नको सांगू, आपल्याला उशीर होत आहे. तेव्हा ती म्हणते, नाही माझा छोटासा जोक आहे अजून एक, तेवढा ऐक आणि मग तो ऐकला की आपण पुढे जाऊ. तर तिथे दोघांची चे चेष्टा मस्करी चालू होते आणि आणि सार्थक हसता हसता म्हणतो, बस बस जाऊया का आपण, आईबाबांना भेटायला उशीर होतोय, असं म्हणत मग दोघंही जायला निघतात आनंदीच्या घरी. आनंदी तिकडे घरी आलेली आहे हे काही त्याला अजून माहिती नाही. आनंदी आपली सकाळी सकाळी सगळ्यांसाठी छानसा नाश्ता बनवते, वहिनीकडे तो देते आणि मग सगळ्यांना म्हणते चला जे नाश्ता करायला, सगळ्यांना बोलवून आणते, सगळ्यांना हाक मारते, सगळेजण तिथे जमा होतात. सगळ्यांना कितीतरी वर्षांनी तिच्या हातचा नाश्ता खायला भेटणार. सगळेजण खूप आनंदी असतात, एकमेकांसोबत जेवायचं, नाश्ता करायचा, चहा रा राहिला आहे गॅसवरती तो घेऊन येते असं म्हणत आनंदी मग गॅसवरती चहा आणायला जाते. इकडे काय होतं, तिची तिकडे जाण्याची एंट्री आणि तिकडनं सुखी हॅलो गुड मॉर्निंग आई बाबा असं म्हणत घरात एंट्री करते. सुखीचा आवाज ऐकल्या ऐकल्या आनंदी तिकडेच पटकन पाठीमागे लपून बसते आणि सगळेजण घाबरलेले असतात. आता आनंदीला सार्थकने जर पाहिलं तर सगळ्यांचे चेहरे असे हिरमुसलेले दिसतात सगळ्यांना. मग सार्थक विचारू लागतो, सगळ्यांचा चेहरा एवढा उतरलेला का दिसतोय, काही झालंय का? तेव्हा सगळेजण म्हणतात नाही, कुठे काय, काही झालेलं नाही. इकडे मागे वळून मनोज पाहतो तेव्हा तिथे आनंदी लपते आणि म्हणते सांगू नको, मी इथे आहे प्लीज. मग तो कुणाला काही सांगत नाही, पटकन ती तिकडे लपून बसते. सार्थकला सगळेजण म्हणतात चल नाश्ता करूया आपण सगळेजण सोबत, असं म्हणत सगळेजण नाश्त्याला बसतात. आणि कितीतरी वर्षांनी वडे पक्का पाहायला भेटतं या घरात, म्हणून मनोजला फार सांगावंसं वाटत असतं, पण आनंदीने त्याला पाठीमागून नाही सांगितलेलं असतं सांगायला, मग तो गप्प बसतो. पहिलाच घास सार्थकने खाल्ल्यानंतर त्याला त्याची चव आठवते. ही चव तर आनंदीच्या हाताची, आनंदीने असेच वडे बनवले होते आणि हीच ती चव कितीतरी वर्षांनी खाल्ली. मग त्याला प्रश्न पडतो, तो आईला विचारतो, आई आज वडे कोणी बनवले आहे? आता सगळ्यांना टेन्शन आलं, आनंदीचं नाव सगळ्यांसमोर सांगतंय की काय कोणी, असं म्हणून सगळेजण एकमेकाकडे पाहू लागतात. आणि सार्थक मात्र ते वडे खाल्ल्या खाल्ल्या विचार करतो, हे वडे फक्त आणि फक्त माझी आनंदीच बनवू शकते. आणि ती त्याला जुनी आठवण आठवू लागते आणि तो पुन्हा विचारतो, खरं सांगा मला हे वडे कोणी बनवले आहे, कारण हे वडे कितीतरी वर्षांनी मी ही चव पुन्हा एकदा खाल्ली आहे, तर कोणी बनवले? मग तितक्यात आनंदीची आई म्हणते, अरे मीच तर बनवले आणि आनंदीलाही मीच शिकवले होते ना, म्हणून तर ती चव तिला जमायची. आईकडनंच तर मुली स्वयंपाक शिकतात, माझ्याकडनंच माझ्या मुलीने स्वयंपाक शिकला, म्हणून तो ती तिने आणि मी बनवलेला स्वयंपाक एकसारखा लागतो. आता ही काही गोष्ट सार्थकच्या पदरी पचना, पण तो पचवून घेतो, कारण आई एवढ्या विश्वासाने सांगताय की मीच बनवले मीच बनवले. आता ती म्हणते म्हटल्यानंतर त्याला ऐकावंच लागेल आणि मग तो सगळे वडे खाऊ लागतो. आणि खाऊन झाल्यानंतर सुखी म्हणते, आणा मी सगळं किचनमध्ये नेऊन ठेवते माझं ताट आणि सार्थकचं ताट. ती घेऊन जात असते, तिला वीणा थांबवते, प्लीज नका जाऊ, मी नेते, तुम्ही पाहुणे आहात. आता आनंदीच्या लक्षात येतं की हे ताट ठेवण्यासाठी ही किचनमध्ये येईल आणि इकडे मी आहे म्हटल्यावर सगळ्यांना दिसेल. ती काय करते, पटकन तिकडनं टेबल घेते, किचनच्या खिडकीतनं उडी मारून बाहेर पळ काढते. सुखी काही ताट द्यायला तयार नसते, ती म्हणते मी स्वतःच नेऊन ठेवेल असा हट्ट करू लागते आणि ते किचनमध्ये ती एंट्री करते. सगळ्यांना टेन्शन येतं ते तिथे आनंदी लपली म्हणून. मग सगळेजण ती त्यांच्या मागेच किचनमध्ये येतात. तोपर्यंत आनंदी तिथून धूम ठोकून गेलेली असते आणि तिकडे आतमध्ये गेल्यानंतर सगळेजण पाहतात आनंदी तर इथे कुठेही दिसत नाही, कुठे गेली असेल म्हणून सगळेजण टेन्शनमध्ये असतात. मग सगळ्यांना सार्थक आणि सुखी आम्ही निघतो असं म्हणत नंतर न निरोप घेतात. ते जा गेल्यानंतर सगळ्यांना टेन्शन येतं की आपली आनंदी कुठे गेली, लपली की काय, का सार्थकला पण पुन्हा एकदा कायमची निघून तर गेली नाही ना. मग सगळेजण किचनमध्ये धावत जातात, सगळेजण पाहतात ती तिथे नाही. तिला फोन लाव बरं असं म्हणत बाबा सांगतात मनोजला. मग तो घाईघाईने फोन लावतो. फोन लावल्यानंतर तो घरामध्येच वाजतोय, तो फोन पण इथेच. मग आता कुठे गेली असेल आनंदी म्हणून सगळेजण गडबडीत विचार करू लागतात. देवाकडे प्रार्थना करतात की पुन्हा एकदा आमची मुलगी आमच्याकडनं दूर जा पाठवू नको. देवाजवळ हात जोडून प्रार्थना करू लागतात. इकडे स्वतःला लपवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी धावत पळत सुटलेली आनंदी आनंदी पोचते एका दहीहंडीच्या कार्यक्रमात. जिथनं तिला पळायचं असतं ते गल्लीतच असल्यामुळे तिथून तिला काय पळता येत नसतं आणि सगळ्या मुली तिथे नाचत असतात, ज्या लहानपणापासून आनंदीसोबत असतात, आनंदीला ओळखतात. आणि आनंदीला त्यातली एक मुलगी पकडते आणि विचारते, अगं इतके वर्ष कुठे होतीस तू, मला आज इतक्या दिवसांनी भेटलीस, माझ्याशी बोल तरी, असं म्हणत ती मुलगी तिला थांबवते. आणि बघ ना आपली गल्लीतली दहीहंडी कितीतरी वर्षांनी तू आता इथे आली आहेस ना, मला तुझ्याशी खूप सारे ग गप्पा गोष्टी पण मारायच्या आहे, तू थांब गं इथे, असं म्हणत तिला थांबवते. आनंदी म्हणते मी नंतर बोलते, मी आता घाई गडबडीत आहे. तेव्हा ती म्हणते कसलं टेन्शन आहे का तुला, कसल्या घाई गडबडीत आहे, थांब गं थोड्या वेळ, आपण आपण पूर्वीसारख्या गप्पा गोष्टी करूया. सगळ्या मैत्रिणी तिला हट्ट करतात, नाही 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 नाचायला हवंच थोडंसं. ती सगळ्यांना सांगत असते मी गडबडीत आहे गडबडीत आहे, पण कोणीही तिचं काही ऐकत नाही आणि तिला डान्स कर म्हणून हट्ट करतात. आता सगळ्यांच्या हट्टासाठी तिला थोडंसं नाचावं लागत असतं. सगळ्यांसोबत ती मग डान्स करू लागते. तिच्या मैत्रिणी काही तिचा हात सोडायलाच तयार नसतात, तिला हात धरून धरून नाचवत असतात आणि ती डान्स मस्त करत असते. डान्स करता करता मग सगळ्या मुली खूप आनंदी असतात. आनंदात सगळ्याजणी मस्त ठुमके मारत असतात, डान्स करत असतात. आणि दहीहंडी सगळी काही मुलींसोबत मग आनंदी एन्जॉय करत असते. खरं तर तिला लपायचं असल्यामुळे ती ह्या गर्दीमध्ये येऊन लपलेली असते आणि सगळ्यांसोबत एन्जॉय पण करत असते. छान एन्जॉय झाल्यानंतर त्यातली एक मुलगी धावत येते आणि सांगते, अगं जी मुलगी आपल्यावर सगळ्या वरच्या थरावर जाऊन दहीहंडी फोडणारी होती ना, त्या मुलीची तब्येत बिघडली आहे, तर तिला एमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. आता आपल्या थरावरती सगळ्यात उंचावर चढणारी मुलगी कोण गं, कोणाला चढवायचं म्हणून टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेला तिला आठवतं की सगळ्यात पहिले आपल्या ह्या थरांवर चढणारी मुलगी म्हणजे आपली आनंदी. आता आनंदी आपल्यासोबत आहे. मग तिला ती विचारते, चढशील का गं तू, का कारण थरावर सगळ्यात वरती दहीहंडी फोडणारी मुलगीच नाही आहे. तर ती म्हणते ठीक आहे चालेल, तुमचं एवढा हट्ट आहे तर मी करते. इकडे दहीहंडीची पुकारणा सुरू झाली. सगळ्या मुलींना थर लावायला बोलवलेलं असतं. आता तो रोमांचक थर आणि त्याच्यावरती आलेला तो क्षण, आता कोण चढणार आणि कोण फोडणार म्हणून एकमेकींकडे पाहू लागतात. आनंदीने होकार दिल्यामुळे त्यांना जीवात जीव येतो. मग थर लावायला मुली जातात.
एकावर एक एक असा सुंदर असा थर त्या मुली लावू लागतात आणि वरती सगळ्यात वर गेल्यानंतर सगळ्या मुलींचा थर कोसळतो आणि कोसळल्यानंतर दहीहंडी फोडण्यासाठी वर चढलेली आनंदी खाली पडते की काय म्हणून सगळ्या मुली घाबरतात. तिला पकडण्यासाठी सगळेजण धावपळ करत असतात. त्याच वेळेला त्या गल्लीतनं सार्थक बाहेर निघत असताना तो बघतो की एक मुलगी पडणार आहे. तो पटकन जातो आणि तिला झेलतो. त्या मुलीने चेहऱ्यावर हात ठेवलेला असतो आणि तो हात बाहेर काढल्या काढल्या त्याला दिसते ती त्याची आनंदी. सार्थकच्या हातात आली आनंदी. पुढे काय होणार पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.